कराड नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली असून भारतीय जनता पक्षाचा निष्ठावान आणि कार्यक्षम कार्यकर्ता शैलेंद्र शरद गोंदकर माऊली हे प्रभाग क्रमांक आठ मधून नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार असल्याचे दिसून येत आहे. शैलेंद्र गोंदकर हे फक्त नावानेच नाही, तर कृतीनेही कमळ या चिन्हाशी एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते आहेत. त्यांनी पक्षासाठी दिलेले योगदान हे केवळ राजकारणापुरते मर्यादित नसून सामाजिक, सांस्कृतिक आणि लोकसेवेच्या क्षेत्रातही त्यांचा ठसा उमटवणारे आहे. भाजप कराड शहराचे उपाध्यक्ष, सातारा लोकसभा सोशल मीडिया संयोजक, बूथ क्रमांक एकशे सदोतीसचे अध्यक्ष आणि शक्तिकेंद्र प्रमुख म्हणून त्यांनी प्रत्येक जबाबदारी तितक्याच निष्ठेने पार पाडली आहे. पक्षाच्या प्रत्येक मोहिमेत, प्रत्येक निवडणुकीत शैलेंद्र गोंदकर हे कार्यकर्त्यांचा अग्रभागी दिसले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक आठमध्ये गेल्या अनेक वर्षात पक्षाची पकड अधिक मजबूत झाली आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये या प्रभागातील चारही बूथवर भाजपला आघाडी मिळाली. हे गोंदकरांच्या संघटन कौशल्याचे व लोकसंपर्काचे जिवंत उदाहरण आहे. गोंदकर कुटुंब हे समाजसेवेतून ओळखले जाते. त्यांच्या आईवडिलांनी देखील समाजकार्यासाठी आयुष्य वाहिले आहे. याच परंपरेतून शैलेंद्र गोंदकर यांनीही समाजसेवेचा दीप प्रज्वलित ठेवला आहे. सुदर्शन गणेश मंडळचे खजिनदार आणि पुण्याईची भिशी या सामाजिक उपक्रमाचे संस्थापक सदस्य म्हणून त्यांनी अनेक गरजू कुटुंबांना आधार दिला आहे. कोरोना काळात जेव्हा सगळं थांबलं होतं, तेव्हा गोंदकर मात्र घराघरात अन्नधान्य, औषधे आणि आत्मविश्वास पोहोचवत होते. गरिबांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहिले आणि त्या क्षणी त्यांना जाणवलं, राजकारण म्हणजे फक्त सत्ता नव्हे, ती लोकांच्या आयुष्याला स्पर्श करणारी जबाबदारी आहे. आज प्रभाग क्रमांक आठमधील नागरिक त्यांना आपला माणूस म्हणून पाहतात. छोट्या छोट्या समस्यांपासून ते मोठ्या शासकीय योजनांपर्यंत शैलेंद्र गोंदकर नेहमी लोकांच्या सोबत उभे राहिले आहेत. त्यांच्या मनमिळावू स्वभावामुळे आणि जे बोलतात ते करतात या वृत्तीमुळे त्यांनी एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. आज प्रभाग क्रमांक आठमधील प्रत्येक गल्लीबोळातून, प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातून एकच आवाज उठतो, यावेळी आपल्या माऊलींनाच संधी मिळाली पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून पक्षाच्या प्रत्येक लढाईत, प्रत्येक मोहिमेत रात्रंदिवस कार्य करणाऱ्या, संघटनेचं रक्षण करणाऱ्या आणि लोकांच्या अडचणीत नेहमी पुढे धावून जाणाऱ्या शैलेंद्र गोंदकर यांच्यासाठी आज पक्षातील सहकारी, ज्येष्ठ नेते, बूथ कार्यकर्ते आणि नागरिक सगळ्यांच्याच भावना एकवटल्या आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी मिळायला हवी, ज्याने पक्षासाठी सर्वस्व अर्पण केलं त्यालाच आता प्रतिनिधित्वाची संधी मिळावी, असे सूर सातत्याने उमटत आहेत. गोंदकर माऊलींनाच आता जनता प्रतिनिधी म्हणून पाहू इच्छिते.